भाजपा गटनेते यांचा पराभव करून प्रभाग क्रमांक सोळाचे रविवार पेठ, सोमवार पेठ पुणेमध्ये रवी धंगेकर जायंट किलर ठरलेत. भाजपाची शहरात लाट असताना धंगेकर यांनी जो विजय मिळवलाय त्याला तोड नाहीये.
पुणे शहरातील सर्वाधिक प्रतिष्ठेची लढत प्रभाग क्रमांक सोळा सोमवारपेठ पुणे यामध्ये भाजपा गटनेते गणेश बिडकर आणि काँग्रेस पुरस्कृत उमेदवार रवींद्र धंगेकर यांच्यात होती. उत्कंठावर्धक ठरलेल्या या लढतीत भाजपाच्या बालेकिल्ल्यात काँग्रेस पुरस्कृत उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी बाजी मारली. भाजपामध्ये प्रवेश मिळणार असताना देखील गिरीश बापट यांच्या तीव्र विरोधानं त्यांना काँग्रेसचा हात धरावा लागला. त्यातही एबी फॉर्मच्या गोंधळानं धंगेकरांना काँग्रेस पुरस्कृत उमेदवार म्हणून रिंगणात उतरावं लागलं. या अत्यंत प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या लढाईत धंगेकरांनी पहिल्या फेरीपासूनच मताधिक्य घेत भाजपाच्या बीडकरांचा तब्बल तीन हजार सातशे मतांनी पराभव केला.
प्रभाग क्रमांक सोळा ब काँग्रेस आय आणि राष्ट्रवादी पुरस्कृत उमेदवार म्हणून मला पुरस्कृत केलं होतं. गेली तीस वर्ष मी समाजसेवा आणि वीस वर्ष महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करतोय. मी ज्या वार्डामध्ये निवडणूक लढवली तो वार्ड कसबा पेठ, सोमवारपेठ आणि मंगळवारपेठ आणि काही भाग रस्तापेठ असा तो वार्ड. त्या वार्डात मी मतदारसुद्धा नाही स्वतः, आणि माझे कार्यकर्ते आणि कसबा पेठमध्ये आणि सोमवारपेठमध्ये असलेले सर्व नागरिक यांनी म्हटले की धंगेकर तुम्ही आमच्या भागात निवडणूक लढवा, आम्ही तुम्हाला विजय करू. पण कालांतराने भारतीय जनता पार्टीमध्ये मला निमंत्रण दिलं होतं, पण मी ते त्यांच्या तांत्रिक कारणामुळे ते राहून गेलं. परंतु माझ्या वार्डातील जनता ह्यांनी मला प्रोत्साहन दिलं की तुम्ही उभे राहा, कुठेही पक्षात उभे राहा, आम्ही तुम्हाला निवडून देणार आहे आणि तुम्ही आमचं काम करायचं आहे म्हणून तुम्हाला निवडून देतो, तुम्हाला आम्ही त्यासाठीच तुम्हाला उभं करायचं आहे. आणि जनतेने माझा तो विजय निश्चित केला. आणि मी निवडणुकीच्या काळामध्ये सुरुवातीलाच निवडणूक जाहीर झाली तेव्हा म्हणलो की ही लढाई जनता जनता आणि भारतीय जनता पार्टी अशी लढाई आहे आणि मी जनतेचा उमेदवार आहे आणि जनता जिंकलेली आणि पैसा त्या ठिकाणी हरलेला आहे. लोकांना मान सन्मान पाहिजे म्हणून त्यांनी माझी निवड केली. समोरचा उमेदवार आपण बघितला असेल की सगळ्या बाजूनी पैसे असेल, गुन्हेगारी असेल आणि सत्ता ही सगळी गोष्ट असताना सुद्धा तो नागरिकांशी ज्या पद्धतीने नागरिकांना मान सन्मान पाहिजे तो देत नव्हता. त्यामुळे लोक म्हणले एक मान नको पण अपमान बी नको, म्हणून धंगेकर आपला बरा कधी येणार आहे, जाणार आहे, मदत करणार आहे. ऐन वेळेला जी दैनंदिन जीवनामध्ये नागरिकांची गरज असते ती सोडवण्याचा प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे, म्हणून विश्वासाने त्यांनी मला विजय केलेला आहे. आणि त्या भागामध्ये असलेली कामं आहेत. आता गेली वीस वर्ष मी नगरसेवक असल्यामुळं दहा वर्ष कसबा पेठमध्ये नगरसेवक म्हणून राहिलो, नळ पाणी ड्रेनेज आणि हे तर कामं होतातच. परंतु अजूनही लोकांच्या त्याच्या व्यतिरिक्तही मग शाळेचे ॲडमिशन असेल, मेडिकल असेल, वैयक्तिक काही विषय असतील, ह्या सगळ्या गोष्टी एकदम माझ्याबरोबर एक कुटुंब म्हणून सोमवारपेठ असेल, मंगळवारपेठ कुटुंब म्हणून मी काम करतो. त्यामुळे कुटुंबातलाच एक सदस्य किंवा कुटुंबातला ज्येष्ठ नागरिक वाटतं आपल्या मुलासारखा आहे, बहिणींना वाटतं आपल्या भावासारखा आहे, छोट्या मुलांना वाटतं रवी काका आपले आहेत. अशा पद्धतीने एक नातं माझं त्या भागामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि पुणे शहरातच त्या पद्धतीने मी काम करतो, म्हणजे एकच वार्डात करत नाही. माझ्याकडे एकूण स्वारगेटचा माणूस येऊ द्या किंवा कात्रजचा येऊ द्या, त्याच पद्धतीने त्याला मी वागवतो. कारण माझ्या ऑफिसला येणारा माणूस हे माझं दैवत समजतो आणि त्या देवाची पूजा करणं हे माझं कर्तव्य समजतो. त्यामुळे हे मला कायम तीस वर्षामध्ये हे मला मिळालेली मोठी देणगी परमेश्वराची आणि माझी झोळी एवढी मतदारांनी भरली की ती कधीच कमी होत होत नाही. कारण माझ्या निवडणुका जवळजवळ आठ निवडणूक झाल्या विधानसभा धरून आणि आठही वेळेला मला चांगल्या पद्धतीने लोकांनी मतदान केलेलं आहे. निवडणूक हारणं जिंकणं हा माझा विषय नाही, कारण शेवटी माणूस पण हे माझ्याकडे नेहमी दडलेलं आहे आणि भावनिक मी काम करतो. समोरचा माणूस आला की त्याच्याबरोबर माझी अटॅचमेंटच झाली पाहिजे की तो माझाच झाला पाहिजे, ह्यासाठी मी त्यावर नेहमी सातत्यानं तीस वर्ष काम केलं आणि त्याचा फायदा आज भारतीय जनता पार्टीची पुणे शहरात लाट असली तरी मला वैयक्तिक लोकांनी अठरा हजारापेक्षा जास्त मतदान केलं आणि मी चकित झालो की मला एवढी मतं कशी पडली. मग नंतर माझ्या म्हणजे मला लक्षात आलं की मी काम केलंय आणि लोकांनी ज्या पद्धतीने मला म्हणले तुम्ही उभे राहा, तर त्याचं मला त्यांचं गौड बंगाल कळलं की तुम्हाला निवडून द्यायचं आणि लोकांनी मला विश्वासाने महानगरपालिकेत पाठवलं. जरी भारतीय जनता पार्टीची सत्ता आली असेल तरी मी तेवढंच ताकदीने किती अडीअडचणी येणार आहेत. आता राजकारणामध्ये गतिरोधक जास्त आहेत आणि मला तर ह्याच्यापेक्षा जास्ती गतिरोधक असणार, कारण सम अनेक लोकांना राजकारणामध्ये कुरघोडीचं राजकारण असतं आणि माझ्यावर गेली वीस वर्षे कुरघोडीचं राजकारण सातत्यानं झालेलं आहे आणि ह्याच्या पुढं ह्याच्यापेक्षाही जास्त होणार आहे. कारण अनेक मा मार्ग असतात सत्ताधारी पक्षांकडं, पोलीस खातं असेल, बाकी महानगरपालिकेची यंत्रणा असेल, कारण आता सत्तेचं अधिकारी सत्तेच ऐकतात, व्यक्तीचं ऐकत नाही. पण एक नागरिकांच्या हिताचं काम मी करणार आहे आणि जेवढं करता येईल तेवढं करणार आहे. किती शक्ती माझ्या विरोधात आली तरी नागरिकांची शक्ती माझ्या अंगात आहे, त्यामुळे मला काय अडचण नाही.
प्रतिनिधी Vishakha Chafekar, N T V news, Pune.